तो हाणून पाडा, प्रसंग ताडा तो हाणून पाडा, अन जुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा, बघा जळतोय मराठवाडा रे. कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम. हो कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम. गावाचा वैरी ठरला, गावाचा वैरी ठरला, मुखी होते म्हणून जय भीम, मुखी होते म्हणून जय भीम. अडराणी त्यास गाठून, दोरीन जाम बांधून, आधी हात पाय तोडले, आधी हात पाय तोडले, अग्नीत दिला फेकून, अग्नीत दिला फेकून. तो पेटे धडधडा, भीमरायाचा बछडा, तो पेटे धडधडा, भीमरायाचा बछडा, त्या जातीयतेच्या माडा रे. जळतोय मराठवाडा, बघ जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे. कोणी बनसोड्याची सुन, दुसऱ्याच्या शेती राबून, हो कोणी बनसोड्याची सुन, दुसऱ्याच्या शेती राबून, अंधार पडता भागून, अंधार पडता भागून, बस चुली पुढं येऊन, बस चुली पुढं येऊन. तिचवर गावाचं ऋण, ती होती फक्त महारीन, रूप सौंदर्याची खाण, रूप सौंदर्याची खाण, जणू गरीबा घरात सोन, जणू गरीबा घरात सोन. हो तिचा फोडला चुडा, यो जुलम केवढा, हो तिचा फोडला चुडा, यो जुलम केवढा, कोण करेल हा निवाडा रे. जळतोय मराठवाडा, बघ जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे. आम्ही पुण्या मुंबईची लोक, बस पोकळ आमचा झोक.